डिसेंबर महिन्यामध्ये mrityu panchak योग आल्यामुळे अनेकांच्या मनामध्ये धडकी भरली आहे. mrityu panchak योग हा 5 दिवसाचा असतो आणि तो अत्यंत अशुभ असतो. मात्र mrityu panchak योग म्हणजे काय आणि डिसेंबर महिन्यातील हा mrityu panchak योग कालावधी कधी आहे, या कालावधीमध्ये नेमकं काय करावं काय करू नये याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. भारतीय परंपरा आणि संस्कृती यामध्ये ज्योतिषशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व असून त्याचं महात्म्यही सांगितलं गेलंय. वैदिक ज्योतिषशास्त्रात ग्रह नक्षत्रांचा अधिक विचार केला जातो. पंचांगामध्ये तिथी, वार, योग, ग्रह नक्षत्र, मुहूर्त, करण मुख्य भाग असून यामधील panchak kaal सर्वाधिक महत्त्वाचा मानला जातो. पुराणातील काही उल्लेखानुसार रामायण काळात श्रीरामांनी रावणाचा वध केला तेव्हा panchak लागलं होतं. panchak म्हणजे काय? डिसेंबर महिन्यामध्ये हा panchak कधी लागणार आहे? mrityu panchak म्हणजे काय? नेमकी कोणती कामं किंवा कोणत्या गोष्टी या काळामध्ये करू नये? तर panchak लागण्याची वेळ मुहूर्त शास्त्रात अत्यंत महत्त्वपूर्ण मानली गेले. panchak कालावधीत शक्यतो शुभ कार्य केले जात नाहीत. panchak कालावधी हा अमंगलाचं सूचक मानला गेलाय. ज्योतिषशास्त्रानुसार panchak काळात कोणाचा मृत्यू झाला असेल तर ते अशुभ मानलं जातं. panchak काळात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्यासह लगतच्या कालावधीत कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू होण्याची शक्यता असते असा दावा शास्त्रात केल्याचं पाहायला मिळतं. आता panchak म्हणजे काय? तर ज्योतिषशास्त्रानुसार 5 नक्षत्रांच्या विशिष्ट कालावधीला panchak म्हटलं जातं. चंद्राचं धनिष्ठा नक्षत्राचं तृतीय चरण आणि शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती या नक्षत्रामधील भ्रमण कालावधीला panchak मानलं जातं. काही मान्यतेनुसार या काळामध्ये केलेल्या अशुभ कार्याचा 5 पट प्रभाव पडत असतो. खगोल विज्ञानाच्या दृष्टिकोनातून 360 अंशाच्या भचक्रात पृथ्वीच्या 300 डिग्री ते 360 डिग्री मध्यभ्रमणाच्या कालावधीला panchak मानलं जातं. panchak कालावधीत चंद्राचा पृथ्वीवर सर्वाधिक प्रभाव असल्याचं मानलं जातं. आता mrityu panchak म्हणजे काय? तर शनिवारी panchak सुरू झालं तर त्याला mrityu panchak असं म्हटलं जातं. mrityu panchak अतिशय कष्टदायी, प्रतिकूल मानलं जातं. 2024मध्ये शेवटचे panchak शनिवारी 7 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 5 वाजून 7 मिनिटांनी सुरू झाले, तर 12 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजून 47 मिनिटांनी panchak समाप्त होणार आहे. आता या panchak काळामध्ये नेमकं काय करावं काय करू नये? तर ज्योतिषशास्त्रानुसार panchak कालावधीमध्ये काही कार्य करणं निषिद्ध मानलं गेलं आहे. panchak कालावधीमध्ये लाकडाची खरेदी करू नये, घराच्या छताच्या दुरुस्तीचं किंवा नवीन बांधकाम करू नये. panchak काळात दक्षिण दिशेकडे प्रवास करणं वर्जित मानलं गेलंय. कोणत्याही प्रकारच्या इंधनाचं भांडारण करू नये अशी मान्यता असल्याचंही सांगितलं जातं.
panchak सर्व कार्यासाठी अशुभ नसतं, तर काही कार्यांसाठी panchak अत्यंत शुभही मानलं जातं. या कालावधीत यात्रा करणं, मुंडन कार्य, व्यापार आदी कार्यासाठी panchak शुभ मानलं जातं. त्याचबरोबर साखरपुडा समारोह, विवाह ही शुभ कार्य panchak कालावधीमध्ये केली जाऊ शकतात. panchak कालावधीत जुळून येणाऱ्या शुभयोगांवर केलेल्या काही कार्याचा सकारात्मक परिणाम प्राप्त होऊ शकतो. काही वेळा धनलाभाचे योगही प्रबळ होऊ शकतात. याशिवाय वाहन खरेदी, गृहप्रवेश, शांतीपूजन, मालमत्तेशी संबंधित स्थिर कार्य करणं panchak कालावधीत शुभ मानले गेले. ज्योतिषशास्त्रानुसार सप्ताहातील प्रत्येक दिवशी लागणाऱ्या पंचकाचा प्रभाव हा भिन्न असतो. panchak कोणत्या दिवशी लागतं यावर त्याचा प्रभाव कसा आणि किती असेल हे अवलंबून असल्याचं सांगितलं जातं. पंचकाचा प्रारंभ रविवारी होतो तेव्हा त्याला रोगपंचक म्हणतात. panchak सोमवारी सुरू होतं तेव्हा त्याला राजपंचक म्हणतात. मंगळवारी लागणारं panchak अग्निपंचक नावानं संबोधलं जातं. बुधवारी आणि गुरुवारी लागणाऱ्या पंचकाला दोषमुक्त panchak म्हटलं जातं. शुक्रवारी सुरू होणाऱ्या पंचकाला चोर panchak म्हटलं जातं. शनिवारपासून लागणाऱ्या पंचकाला mrityu panchak म्हटलं जातं. panchak काळात मृत्यू होणं शुभ मानलं जात नाही. panchak कालावधीमध्ये मृत्यू झाल्यास कुटुंबातील सदस्य, नातेवाईक, आप्तेष्ट यांच्या जीवितहानीची शक्यता असते. panchak दोष लागू नये यासाठी काही उपाय शास्त्रात सांगितले गेले आहेत. panchak कालावधीमध्ये कोणाचा मृत्यू झाला तर ज्या व्यक्तीचा मृत्यू झालाय त्याचे अंतिम संस्कार करताना दर्भाचे एक प्रतीक तयार करून त्याचा दाह संस्कार मृतकासोबत करण्याचं विधान आहे असं सांगितलं जातं. मात्र ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतकं आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. तर मंडळी, आधी सांगितल्याप्रमाणे डिसेंबरमध्ये panchak 7 डिसेंबरला सकाळी 5:07 सुरू होईल, तर 12 December 2024 रोजी सकाळी 11:47 panchak समाप्त होणार आहे. शनिवारपासूनच सुरू होणारं panchak, ज्याला mrityu panchak म्हणून ओळखलं जातं. मृत्यू पंचकावर वाईट शक्तींचं वर्चस्व असतं, ज्यामुळे व्यक्तीला मानसिक, शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या त्रास होऊ शकतो. त्यामुळे या काळात काही कामं करणं टाळावीत. तर मंडळी, mrityu panchak म्हणजे काय आणि डिसेंबरमध्ये panchak कधी असणार आहे याबद्दल ही माहिती तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरू शकेल अशी खात्री आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.